आज आपण अतिशय खमंग आणि खुसखुशीत कोथिंबीरीची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिल्यांदा इथे मी एक कोथिंबीरीची जुडी स्वच्छ अशी धुवून घेतली. त्यानंतर याला बारीक चिरून घेतलेलं आहे. यामध्ये खूप जास्त पाणी राहणार नाही याची काळजी घ्यायची. आणि त्यानंतर आपण यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊयात. तर साधारण मी इथे 1 वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. नंतर मळताना जर आपल्याला बेसन पिठाची गरज पडली तर आपण यामध्ये वाढवून घेऊयात. त्यानंतर या चमच्याने मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपली वडी खूप कुरकुरीत होते. आणि यानंतर इथे मी वाटण बनवून घेतले. त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. तर हे वाटण व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायचं. तर या वाटणामुळे आपली कोथिंबीर वडी खायला खूप चवदार लागते. तर यामध्ये तुम्ही लाल तिखटचा पण पूर्णपणे वापर करू शकता. आता यामध्ये आपण बाकीचे जिन्नस टाकून घेऊयात. तर साधारण मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा लाल तिखट पावडर टाकली, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण 1 चमचा साधारण ओवा आपण बारीक करून हातावरती चुरगळून टाकलाय. आणि त्यानंतर आपण पांढरे तीळ टाकून घेऊया. तर साधारण मी इथे 2 चमचे पांढरे तीळ टाकलेत. पांढरे तीळ टाकल्यामुळे आपल्या वडीची चव आणखीनच वाढते. तर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे मळताना आपल्याला खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. यामध्ये जे मॉइश्चर असतं त्यामध्येच आपण बऱ्यापैकी हे पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपण हे मळून घेतलंय. आता यामध्ये साधारण मी बारीक 2 ते 3 चमचे पाणी टाकून व्यवस्थित हे मळून घेते. तर छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये. इथे तुम्ही पाहू शकता आपण पीठ व्यवस्थित मळून घेतलंय. खूप जास्त जाडसर मळायचं नाहीये. यावरून मी थोडंसं तेल लावून याला ठेवून देते 5 मिनिट. तर याला भिजवण्याची गरज नाहीये. आता यानंतर आपण व्यवस्थित याचा शेप देऊन घेणार आहोत. तर एक मी चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला जशा वड्या बनवायच्या आहेत त्यानुसार याचा शेप देऊन घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता मी असे सर्व शेप देऊन घेते. असाच मी दुसरा पण बनवून घेते. तर इथे मी सर्व बनवून घेतलेत. यावरून मी पांढरे तीळ लावलेले आहेत, त्यामुळे ना ते दिसायला खूप सुंदर दिसतात. आता इथे मी स्टीमरच्या भांड्याला व्यवस्थित असं तेल लावून घेते, त्यामुळे आपल्या ज्या वड्या आहेत त्या भांड्याला चिकटणार नाहीत. आणि यामध्ये या सर्व वड्यांचे जे आपण आकार बनवलेले आहेत ते ठेवून देऊयात. आता आपल्याला हे व्यवस्थित असे वाफवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर स्टीमरचं भांडं नसेल तर पातेल्यावरती एक चाळणी ठेवून त्यामध्ये पण या वड्या उकडवून घेऊ शकता. तर इथे पाणी व्यवस्थित गरम झाले, यावरून आपण हे भांडं ठेवून दिले आणि यावरून झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनिट असंच वाफवून द्यायचं आहे वाफेवरती. इथे 15 ते 20 मिनिट झालेत, मस्त अशी वाफ निघलेली आहे. वड्यांचा आपला कलर पण बदलला आहे. आता इथे मी टूथपिकनी चेक करून पाहते तर अजिबात पण टूथपिकला काही चिकटत नाहीये.
म्हणजे व्यवस्थित असं वाफळलेलं आहे. आता हे थंड करून घेतले आणि याच्या आपण वड्या बनवून घेऊयात. तर व्यवस्थित मी या वड्या कट करून घेतलेत. तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो आकार देऊ शकता. काय मस्त आपल्या वड्या दिसतायत ना, छान आपण कट करून घेतलेत. व्यवस्थित याचा गोल आकार आलेला आहे आणि पांढरे तीळ लावल्यामुळे त्या आणखीनच सुरेख दिसतायत. आता ह्या सर्व वड्या आपण तळून घेऊयात. तर इथे मी तेल गरम करून घेतले, यामध्ये आपण एक एक वडी अशी टाकून घेऊयात आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण हे तळून घेऊयात. तर या वड्या तळायला थोडासा टाईम लागतो. तर इथे मी चमचा साहाय्याने याला थोडंसं हलवून घेते, म्हणजे ते खाली चिकटणार नाही. तुम्ही पाहू शकता काय मस्त आपल्या वड्यांचा कलर आलेला आहे, मस्त खुसखुशीत दिसतायत, व्यवस्थित अशा तळलेल्या आहेत. अशाच आपण सर्व वड्या तळून घेणार आहोत. तर एक घाणा इथे मी करून घेतलाय, दुसरा मी बनवून घेते. तर अशाच गरमागरम वड्या आपण सर्व तळून घेतलेत. तर अगदी पारंपरिक पद्धतीने आपण या कोथिंबीर वड्या बनवलेल्या आहेत, खायला अतिशय उत्तम लागतात. या पद्धतीने जर कोथिंबीर वड्या बनवल्या तर 4 ते 5 दिवस टिकतात. तर तुम्हाला ही कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.